केलं पाहिजे, आपण रयतेचं राज्य निर्माण केलं पाहिजे, हे अगदी लहान वयापासूनच त्यांना वाटायला लागलं. आणि म्हणून आपल्या सवंगड्यासमवेत, घरामध्ये तर सगळे बाळकडू होतेच, मा जिजाऊ शिक्षण देण्यासाठी सक्षम होत्या आणि वडिलांचा वारसा, छत्रपती शहाजीराजे भोसले यांचा वारसा सोबत होता आणि म्हणून त्यांना रयतेचं राज्य निर्माण करायचं होतं. म्हणून मुठभर मावळ्यांच्या बळावरती त्यांनी वयाच्या 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून घेतला आणि पहिल्यांदा स्वराज्याची मुहूर्त वेध त्यांनी या ठिकाणी रोवली. आता छत्रपती शिवाजी महाराजांवरती भरपूर काही बोललं जातं, पण एक दोन तीन गोष्टींना आपण ते कसे अनुकरणप्रिय आहेत. खरं तर जगामधल्या सगळ्या राजाकडे सैन्य असायचं, ते खडं सैन्य असायचं. ते खडे सैन्य म्हणजे फक्त युद्धच करायचं, बाकी काही करायचं नाही. 12 महिने 24 घंटे त्या सैन्याच्या डोक्यामध्ये विचार हा फक्त आणि फक्त युद्धाचाच असायचा. पण जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं सैन्य एकमेव असं सैन्य होतं की अगदी ते सैन्य शेती सुद्धा करत होतं, प्रपंच सुद्धा करत होतं, लेकराबाळात सुद्धा राहत होतं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याने कधीही कोणावरती अत्याचार केला नाही. का केला नाही? कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सैन्यच अशा पद्धतीने ठेवलं होतं. युद्ध करत असताना शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही, युद्ध करत असताना लेकराबाळांचं नुकसान होणार नाही, युद्ध करत असताना स्त्रियांची अब्रू लुटली जाणार नाही, याकडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचं अत्यंत लक्ष होतं. का? तर हे सैन्य संवेदनशील होतं. जगाच्या इतिहासात पहिल्यांदा आपण पाहिलंय की बरेच राजांकडे जे असलेलं सैन्य आहे ते फक्त आणि फक्त युद्ध करणे आणि मुलूख जिंकून घेणे याच उद्देशाने निर्माण केलेलं ते खडं सैन्य होतं. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्य दलातील सैन्य हे अशा स्वरूपाचं नव्हतं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवणच अशी होती की आपण रयतेचं राज्य निर्माण करायचं. खऱ्या अर्थाने 17व्या शतकाच्या सुरुवातीला, अगदी वय फार कमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, वयाच्या 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकण्याची प्रेरणा त्यांच्यात निर्माण होते. एक छोटा प्रसंग मी तुम्हाला सांगतो की जेव्हा वडील शहाजीराजे भोसले आदिलशहाच्या दरबारामध्ये जागीरदार होते, त्यावेळेस ते आदिलशहाच्या दरबारात गेले. लहान, मला वाटतं वय वर्ष 11 ते 12 वर्ष होतं, आणि गेल्यानंतर जात असताना विजापूरमध्ये एका रस्त्यामध्ये एक कसाई गाय कापत होता आणि तो कसाई गाय कापत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना ते आवडलं नाही आणि त्या कसायाचा हात त्यांनी वरच्यावरती कलम केला आणि कलम केल्यामुळं साहजिकच आहे, आदिलशहाच्या सैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी आदिलशहाच्या दरबारामध्ये आणलं आणि समोर उभं केलं, बादशाच्या समोर उभं केलं की बादशाहनी विचारलं, या छोट्या मुलाचा कसूर काय आहे? तेव्हा सरदारांनी सांगितलं की इसका कसूर ये है कि रास्ते में एक कसाई गैया काट रहा था और उसका हाथ इन्होंने कलम किया है. तो बादशाह ने कहा, हाथ कलम करना ये कोई अच्छी बात नहीं है, मगर आपका जो साहस है वो साहस के लिए मैं थोड़ा आपसे बहुत ही वाकिफ हूँ, आपके धैर्य से मैं बहुत ही वाकिफ हूँ, असा रिप्लाय बादशाहनी दिला. आणि तिथंच खऱ्या अर्थाने आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या भविष्याचे, असं म्हटलं जातं, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तिथूनच खऱ्या अर्थाने त्यांनी रयतेच्या विकासासाठी, रयतेच्या कल्याणासाठी स्वतःला झोकून दिलं आणि उत्तरेकडे असलेली मोगलशाही आणि दक्षिणेत असलेली आदिलशाही या दोन्हीच्या मध्ये असलेलं हिंदवी स्वराज्य, पुणे ही त्याची राजधानी आणि या राजधानीमध्ये विखुरलेल्या पुण्याला, कोलमडून पडलेल्या पुण्याला, ओसाड पडलेल्या गावांना उभारी देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी हाती घेतलं आणि तिथून मग खऱ्या अर्थाने स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवायला सुरुवात झाली. आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांवरती असंख्य संकटं आली. त्यातलं पहिलं संकट होतं विजापूरच्या अफजल खानाचं आणि ते विजापूरच्या अफजल खानाचं संकट त्यांनी कशा पद्धतीनं परतवून लावलं, त्यामध्ये आपल्याला तिथून आपल्याला एक गोष्ट शिकता येते की स्वराज्यावरती कितीही संकटं आली तरी आपल्याला अत्यंत शांत संयमाने ते संकट आपण परतवून लावता येतं. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे स्वराज्यावर चालून आलेला अफजल खान होय. अफजल खानाकडे जेव्हा तो स्वराज्यामध्ये घुसला, प्रचंड नासधूस करत निघाला. पहिल्यांदा तो आई तुळजा भवानीचं मंदिर त्यांनी उद्ध्वस्त केलं. कारण एकच होतं की छत्रपती संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीची मूर्ती जर आपण नष्ट केली तर छत्रपती शिवाजी महाराजांना राग येईल आणि ते प्रतापगडावरून खाली येऊन आपल्याशी दोन हात करतील. पण अफजल खानाचं सैन्य मोठं होतं. अफजल खान औरंगजेबाला सुद्धा सळो की पळो करून सोडलेला तो अफजल खान होता आणि अफजल खानासमोर आणि त्याच्या बलाढ्य सैन्यासमोर आपला निभाव लागणार नाही म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी सबुरीनं घेतलं. खबर आली प्रतापगडावरती, महाराज अफजल खानाने आई तुळजा भवानीची मूर्ती उद्ध्वस्त केली. महाराज काहीच बोलले नाही, जगदंब जगदंब शांत राहिले. आणि नंतर पुढे तो पंढरपुरात आला. पंढरपुराच्या विठुरायाचं मंदिर उद्ध्वस्त केलं. खबर प्रतापगडावरती पोहोचली, महाराज अफजल खानाने विठुरायाचं मंदिर उद्ध्वस्त केलं. महाराज अगदी अढळ होते, जगदंब जगदंब म्हणून ते थांबले. आणि नंतर मग त्यांनी अफजल खानाला वाईला तो आला, तिथून पुढे मग पंताजी बोकिलांना पाठवून कशा पद्धतीनं त्यांनी जावळीच्या जंगलामध्ये अफजल खानाला बोलावलं, अत्यंत दऱ्याखोऱ्यामध्ये कसं खिंडीत पकडणे ज्याला आपण म्हणू, तर ती म्हण आपल्याला बाजीप्रभू देशपांडेच्या बाबतीत म्हणता येईल. पण जावळीच्या जंगलामध्ये, घनदाट जंगलामध्ये अफजल खानाला पाचारण करून आणि तिथं मग अफजल खानाचा कसा वध केला हे आपल्याला माहिती आहे. दगा एकदा शाहिस्ते खानाचा वध करायला निघाल्यानंतर लाल महालामध्ये छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर शाहिस्ते खानाचा मुलगा त्या ठिकाणी ओरडतो, बहरजी नाईक समोर आहे आणि बहरजी नाईकाला पाहून तो शाहिस्ते खानाचा मुलगा म्हणतो, दगाबाज, तुम शिवाजी के मावळे दगाबाज हो. तर तो बहरजी नाईक जो आपल्याला माहिती आहे गुप्तहेर म्हणून ज्यांनी खूप मोठी भूमिका स्वराज्याच्या स्थापनेमध्ये निभावली आहे, कुठेही तो कधी सापडले नाहीत बहरजी नाईक आणि अत्यंत देशातली प्रत्येक इत्यंभूत खबर महाराजांपर्यंत कशी पोहोचेल याची ते काळजी घेणारे. त्यांनी त्या शाहिस्ते खानाच्या मुलाला सांगितलं की आम्ही दगाबाज नाही, दगाबाज को दगा देने वाले हम मावळे हैं, दगाबाज को दगा देने वाले हम मावळे हैं और उसे कहते हैं गनिमी कावा, इसे गनिमी कावा कहते हैं, हा गनिमी कावा आहे, असं त्यांनी त्या शाहिस्ते खानाच्या मुलाला उत्तर दिलं. तर हेच नाही तर सिद्धी जोहरच्या तावडीतून महाराज जेव्हा निघाले, सिद्धी जोहरनी पन्हाळगडाला वेढा दिला, अफजल खानाचा वध झाला, आदिलशाही हादरली आणि त्यानंतर मग आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर कोणाचाही निभाव लागत नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज चतुर, चाणाक्ष, चपळ आणि धाडशी आहे आणि ते कोणाच्याही हाती लागत नाही. म्हणून बडी बेगम साहिबा आदिलशहाच्या दरबारामध्ये एक विषय निघाला आणि सांगितलं की आता छत्रपती शिवाजी महाराजांचा नायनाट करण्यासाठी कोणाला पाठवायचं, तर त्यावेळेस कर्नूलचा जो सिंह होता, कर्नूलचा सिंह सिद्धी जोहर खतरनाक, त्याच्यावरती ती जबाबदारी देण्यात आली आणि तो 75 जवळपास 40,000चं सैन्य घेऊन पन्हाळगडाला त्यांनी वेढा दिला. 6 महिने वेढा चालला, वेढा काही सुटत नव्हता. स्वराज्याचे सरसेनापती नेताजी पालकर यांनी प्रयत्न करून पाहिला पण तो अयशस्वी झाला. सिद्धी हिलालच्या मदतीनं त्यांनी तो प्रयत्न केला पण तिथून नेताजी पालकरांना पळ काढावा लागला आणि बलाढ्य अशा सिद्धी जोहरच्या सैन्यासमोर मराठ्यांचा पराभव समोर दिसू लागल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांनी समोरासमोर युद्ध करायचं टाळलं आणि जिथं वेढा सैलय तिथून मग त्यांनी पन्हाळगडावरनं पलायन केलं. आणि पुढे बाजीप्रभू देशपांडेंनी कशा पद्धतीनं प्राणाची आहुती दिली महाराजांसाठी. महाराजांचं एक वैशिष्ट्य आपल्याला सांगता येतील की त्यांनी जी माणसं निर्माण केली आणि महाराजांसाठी जीव देणारी जी माणसं त्यांनी तयार केली ते महाराजांचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. आज आपण पाहतो आजच्या राजकारणामध्ये बरीच नेते मंडळी बरीच आश्वासनं देतात, कार्यकर्त्यांना उभं करतात, पण कुठंतरी कार्यकर्ते इकडून तिकडे, तिकडून इकडे आपली निष्ठा गमावून इकडे तिकडे, तिकडून इकडे जातात. पण स्वराज्यातल्या प्रत्येक मावळ्यांनी आपली निष्ठा कधीही ढळू दिली नाही. त्याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक मावळ्यामध्ये निर्माण केलेला आत्मविश्वास असेल, विश्वास असेल. आपल्याला माहिती आहे की जेव्हा सिद्धी जोहरच्या तावडीतून पळून जात असताना जर सिद्धी जोहरला याची कल्पना लागली की छत्रपती शिवाजी महाराज हे पन्हाळगडावरनं चकवा देऊन पळून गेलेले आहेत, ही खबर लागल्यानंतर त्याचं सैन्य आपल्या मागे येईल आणि मग आपण सापडून पडू. मग त्यांना दिशाभूल करण्यासाठी आपल्या सैन्यातील शिवा काशीद नावाचा जो न्हावी होता, जो छत्रपती शिवाजी महाराजांसारखा दिसायचा, त्यांना त्यांनी तयार केलं. आपली कापडं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली कापडं त्याच्या अंगावरती चढवली. म्हणजे शिवा काशीदला हे माहिती होतं की मी मरणार आहे, मी मरणार आहे, मी परत येणार नाही, मी पकडला जाणार आहे. तरी सुद्धा आपल्या प्राणाची आहुती देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांवरती प्रेम करून आपल्या प्राणाची आहुती देण्यासाठी तयार असलेले अशी मावळे छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केली. जेव्हा तो पकडला गेला आणि सिद्धी जोहरच्या समोर त्याला उभं करण्यात आलं, बराचसा वेळ निघून गेला. सिद्धी जोहर खुशीमध्ये होता की यस, मराठ्यांचा राजा माझ्या आज मुठीमध्ये आहे आणि तो फाजील आत्मविश्वासात राहिला. पण अफजल खानाचा मुलगा फाजल खान त्या ठिकाणी त्यांनी शिवा काशीदला ओळखलं, हे शिवा नहीं हो सकता. त्यावेळेस मात्र सिद्धी जोहरनी शिवा काशीदला विचारलं की तुला माहिती आहे का की तुला आता आम्ही मारणार आहे. त्यावेळेस शिवा काशीदनं सांगितलं की मला मरायची फिकर नाहीये, मला मरायची फिकर नाहीये, लाख रयतेला पोसणारा आमचा छत्रपती शिवाजी महाराज जगला पाहिजे, मी मेल्याने काही फरक पडणार नाही, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, अशी आमची ही आहे. आणि तिथं त्याला लागलीच ठार मारण्यात आलं. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज पुढे गेले होते. नंतर सैन्य मागे लागलं. पावनखिंडीमध्ये काय घडलं हा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे. बाजीप्रभू देशपांडे यांनी सुद्धा प्राणाची आहुती दिली. कशासाठी दिली? कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आत्मविश्वास आणि विश्वास त्या मावळ्यामध्ये निर्माण केला होता, त्यामुळं सगळीच ही माणसं छत्रपती शिवाजी महाराजांवरती जीव ओवाळून टाकायला तयार होती. कारण त्यांनी जगामध्ये सर्वप्रथम जरी लोकशाही अस्तित्वात नसली, राजेशाही जरी अस्तित्वात असली, सरंजामशाही जरी अस्तित्वात असली, तरी रयतेचं राज्य, आपण जागीरदारी होती, इनामदारी होती, देशपांडे होते, पाटील होते, कुलकर्णी होते, देशमुख होते, हे सर्व गावगाडा चालवायचे. आणि हे चालवत असताना इतर राज्यामध्ये जनतेची अपार अशी ते पिळवणूक करायची. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम याची काही नियमावली तयार केली, जमिनीची मोजदाद करून दिली आणि सगळ्याचं नियमन करून कोणालाही आपल्या राज्यामध्ये कोणावरती अत्याचार करता येणार नाही याची त्यांनी खबरदारी घेतली. रांझ्याच्या पाटलांची गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एका गरीब शेतकऱ्यांच्या मुलीवरती त्यांनी अत्याचार केला ही गोष्ट जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावरती आली तेव्हा त्या पाटलांना पुण्यामध्ये पकडून आणण्यात आलं आणि हातपाय कलम करण्यात आले. तर अशी सजा म्हणजे एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलीवर आज जर 21व्या शतकामध्ये अन्याय झाला तर कोणीही पुढे येत नाही दाद मागण्यासाठी. न्यायालय सुद्धा कशा पद्धतीने न्याय देतं हे आपल्याला माहिती आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये असा ताबडतोब न्याय होता आणि कोणीही जनतेवरती अन्याय करू शकत नाही. स्त्रियांच्या बाबतीत तर आपण आधी मी जास्त बोलूच नाही की कशा पद्धतीनं स्त्रियांचा आदर त्यांनी केला. तेच उदाहरण आपण कल्याणच्या सुभेदाराची सून जेव्हा कल्याण जिंकून जेव्हा ती आणली गेली, एक मुस्लिम महिला अप्रतिम सुंदर दिसणारी, तिची तुलना आपल्या मातोश्रीशी करून त्या महिला, त्या भगिनींची, त्या मातेची ओटी खणा नारळाने भरून अत्यंत सन्मानाने त्यांना परत पाठवण्यात आलं. ही अशी असंख्य उदाहरणं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आपल्याला देता येतील. शेती करत असताना शेतकऱ्यांचं कसलंही नुकसान होता कामा नये याकडं जगात पहिल्यांदा या राजांनी लक्ष दिलं. मी आताच सांगितलं की त्यांचं सैन्यच असं होतं की एकदा छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावरनं एका शेतातनं जात होते, त्यावेळेस एक लहान मुलगा समोर आला आणि म्हणाला, खबरदार, माझ्या शेतातल्या बांधावरनं नुकसान करून जायचं नाही का, तर हे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलूक आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आम्हाला अन्याय करणाऱ्याच्या विरुद्ध लढलं पाहिजे. छत्रपती शिवरायांना त्या मुलाचं कौतुक वाटलं. प्रत्येक स्वराज्यातल्या मावळ्याला, माऊलींना, लहान थोरांना वाटत होतं की हे स्वराज्य आपलं आहे. आणि ज्यावेळेस एखाद्या राज्यातील रयतेला वाटतं की हे स्वराज्य आपलं आहे, तो राजा नेहमीच काय होतो, महान होतो. आपल्याला माहिती आहे त्यांनी जे निर्माण स्वराज्य निर्मितीमध्ये ज्या ज्या शिलेदारांनी योगदान दिलं त्यांच्याकडे जर पाहिलं तर आपण तानाजी मालुसरे, त्यांचे बंधू सूर्याजी मालुसरे, ही काय मुलं होती, विधवाई सोबत राहणारी लहान मुलं आपल्या मामाच्या छायेमध्ये, मामाचं नाव शेलार मामा, तर शेलार मामाच्या मार्गदर्शनाखाली लहान मोठी झालेली, घर नाहीये दर्याखोऱ्यात, ह्याच्यामध्ये आपण एक पोवाडा आहे त्यांच्यावरती, तानाजी तो वीर चिमोटा, कनसे खाऊनी लढला पट्टा, आम्ही डोंगरचे राहणार चाकर शिवबाचे होणार. डोंगर दऱ्यामध्ये राहतात, कनसे खाऊनी लढला पट्टा. आपण माहिती आहे चित्रपट आज आपण पाहिला तानाजी the unsung warrior नावाचा चित्रपट बॉलिवूडमध्ये आला आणि आपण ते पाहिलं इतिहास सर्व, कसं उदयभान राठोडला त्यांनी चारीमुंड्या चित्त केलं आणि कोंढाणा किल्ला जिंकला. आज तो सिंहगड नावाने दिमागदार त्या ठिकाणी उभा आहे. तानाजी मालुसरेंनी घरामध्ये आपल्या मुलाचं लग्न असताना सुद्धा, आज असं आपण जर एखाद्याला उगाच साधं काम सांगितलं तर तू काय लागलास माझ्या मागे, माझ्या माझ्या घरी काय असं कार्य आहे आज आपण ते म्हणतात. पण स्वराज्य निर्मितीसाठी कोणत्याही मावळ्यांनी कधीही कसूर केला नाही, कारण छत्रपती शिवरायांची शिकवणच तशी होती.
माहिती आपल्याला की जेव्हा शाहिस्ते खान येऊन बसला आणि मा जिजाऊंसाठी लाल महाल हा अत्यंत मानाचा होता, अत्यंत आपण काय म्हणू श्रद्धेचं ठिकाण होतं आणि त्या लाल महालामध्ये नको त्या गोष्टी व्हायला लागल्या होत्या. आणि मा जिजाऊंनी सांगितलं की ह्या शाहिस्ते खानाचा काहीतरी बंदोबस्त झाला पाहिजे. पुण्यामध्ये त्यांनी प्रचंड धुमाकूळ घातला होता आणि म्हणून मा जिजाऊंच्या मार्गदर्शनाखालीच त्यांनी शाहिस्ते खानाचा बिमोड करण्यासाठी बहिर्जी नाईक असतील, चिमाजी अप्पा असतील, अशाच शिलेदारांना घेऊन 75,000 सैन्यांचा वेढा तोडून आतमध्ये घुसून त्यांनी जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक, जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. तो जर प्रसंग आपण पाहिला लाल महालातल्या शाहिस्ते खान आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या लढाईचा, तर आपल्याला आपल्या अंगावरती शहर येतात की 75,000चं फौज आहे, पुण्याला वेढा दिलेला आहे आणि अगदी काटेकोर पद्धतीनं नियोजन आहे. इकडे 200 बैल तयार आहेत पुण्याच्या बाहेर वेशीवरती, शिंगाला मशाली बांधलेल्या आहेत बैलांच्या, आणि यदाकदाचित जर शाहिस्ते खानाचं सैन्य मागे लागलं तर ते 200 बैल मशाली घेऊन कात्रजच्या घाटाने पळून जातील. बैल 2-3 मावळे 200 बैलांना कात्रजच्या घाटातनं मशाली बांधून तिकडे पळतील आणि छत्रपती शिवाजी महाराज इकडे कोंढाण्यावरती निघून येतील, अशी व्यवस्था होती. आणि खरंच तसं झालं. सैन्य त्या बैलाच्या मागे गेलं आणि शाहिस्ते खानाच्या सैन्याची फजिती झाली. महाराज सुखरूप कोंढाण्यावरती आले. राजगडावरती खबर गेली की शाहिस्ते खानाचा चांगलाच बिमोड करण्यात आला, पण दुर्दैवाने त्याची फक्त बोटेच छाटली गेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनाही माहिती नव्हतं की शाहिस्ते खानाचं काय झालं. तर असे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यावर आलेल्या प्रत्येक संकटाला अत्यंत धैर्याने सामोरं जाऊन, अत्यंत संयमाने सामोरं जाऊन हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं आणि आपल्या सगळ्यांचं रयतेचं राज्य. खरं तर आज शिवजयंतीच्या निमित्तानं आपण सर्वांनीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर केला पाहिजे. त्यामध्ये पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या बाबतीत आता चिमोरे सरांनी सांगितलं की हा कृषीप्रधान देश आहे. छत्रपती शिवरायांच्या काळापासूनच नव्हे, शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा जनता अडाणी होती, निरीक्षर होती. राजा कोणता आला काय आणि गेला काय त्यांना काहीही फरक पडत नव्हता, कारण त्यांची लूट हमेशाच होत होती. गावातील देशमुख, वतनदार, जागीरदार हे ऑटोमॅटिक त्यांचा काय शेतसारा वसूल करत होते. पण स्वराज्यातल्या जनतेला पहिल्यांदा वाटायला लागलं की काहीतरी वेगळं होत आहे आणि स्वराज्यातली जनता पहिल्यांदा शिकायला लागली की काहीतरी या ठिकाणी वेगळं होत आहे आणि म्हणून स्वराज्यातली जनता सुद्धा छत्रपती शिवरायांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिली. या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ज्या काही मोहिमा आखल्या त्या बहुतांशी सगळ्याच यशस्वी झाल्या. स्वाभिमान नावाची गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण जगाला कशी असते ती दाखवून दिली. जेव्हा औरंगजेबाचा जहागीरदार सरदार मिर्झा राजे जयसिंग समोरती छत्रपती शिवाजी महाराजांना तह करावा लागला आणि त्या तहातूनच आग्र्याला जाऊन औरंगजेबाची भेट घ्यावी लागली आणि औरंगजेबाच्या दरबारामध्ये मुद्दा म्हणून छत्रपती शिवरायांचं थोडंसं हे करण्यासाठी, डिग्रेडेशन करण्यासाठी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी एका सरदाराला पळवून लावलं होतं, त्या सरदाराच्या पाठीमागं त्यांना उभं करण्यात आलं, तेव्हा त्या आग्र्यातल्या दरबारामध्ये खडे बोल छत्रपती शिवाजी महाराजांनी सुनावले. तेव्हा औरंगजेबांनी त्यांना नजरकैदेत टाकलं आणि नजरकैदेत टाकल्यानंतर औरंगजेबाचा प्लॅन मिर्झा राजे जयसिंगांनी वचन देऊन आणलं होतं. आणि आपल्याला माहिती आहे, राजपूत लोकांचं एक वचन आहे, प्राण जाये पण वचन न जाये. आणि मिर्झा राजे जयसिंगांनी सांगितलं होतं की मी छत्रपती शिवरायांना सुखरूप स्वराज्यामध्ये आणून सोडणार हे वचन देऊन मी इथं त्यांना आग्र्याला बोलवलेलं आहे. पण औरंगजेब कपटी होता, धूर्त होता. त्यांनी मिर्झा राजे जयसिंगाचं न ऐकता त्यांनी छत्रपती शिवरायांना नजरकैदेत ठेवलं आणि पुढे भविष्यात त्यांना ठार मारण्याचा इरादा होता आणि तो इरादाही अगदी लवकरच साध्य होणार होता. बाळ शंभूराजे सोबत होते, पण छत्रपती शिवरायावरती जीव ओवाळून टाकणारी मावळे सोबत असल्यामुळं त्यातलाच एक मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंद ही दोन मंडळी, या दोघांनी तिथून पलायन कसं झालं हे आपल्याला माहिती आहे पेटाऱ्यात बसून. पण छत्रपती शिवाजी महाराजांची तब्येत ठीक नाही आणि ते आराम करत आहेत. त्या ठिकाणी मदारी मेहतर झोपी गेले आणि हिरोजी फर्जंद हे त्यांचे पाय चेपायला लागले. महाराज तोपर्यंत पेटाऱ्यात बसून पळून गेले आणि नंतर त्यांनाही माहिती होतं, कोणाला, हिरोजी फरसंदला आणि मदारी मेहतरलाही माहिती होतं की आमचं काय होणार आहे. हे माहिती असताना सुद्धा आपला जीव ओवाळून छत्रपती शिवरायावरती टाकणारी ही माणसं, ही मावळे, आणि या मावळ्यामुळे छत्रपती खरं सर्वात महत्वाचं जे नेतृत्व करतो माणूस, तो त्या नेतृत्वाने जर आपल्या रयतेला, राजाला, आपल्या जनतेला, प्रजेला खूप असा विश्वास दिला तर मग ते नेतृत्व लोप पावतं. आपण ज्यांना आधुनिक काळामध्ये लोकनेताही म्हणतो. तर अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं. 6 जून 1674ला त्यांनी आपला अधिकृत राज्याभिषेक केला आणि हे हिंदवी स्वराज्य रयतेला त्यांनी सुपूर्द केलं. नंतर 3 एप्रिल 1680ला छत्रपती शिवाजी महाराजांचा अवघ्या 50व्या वर्षी, ते अधिक काळ जगले असते तर बरं झालं असतं, कारण इतिहासकार बरेच म्हणतात छत्रपती शिवरायांनी जे रयतेचं राज्य निर्माण केलं होतं ते रयतेचं राज्य नंतरच्या त्यांच्या वारसांना सरंजामशाही, राजेशाहीमध्येच त्यांनी ते जीवन जगलं. जे रयतेचं राज्य होतं ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यापुरतंच ते मर्यादित राहिलं. नंतर मात्र वाटचाल ही राजेशाही आणि सरंजामशाहीकडे झाली आणि नंतर ब्रिटिशांच्या आगमनानंतर मग लोकशाही कशा पद्धतीने आपल्या देशात आली की इतिहास आपल्याला माहिती आहे. इतिहासाकडनं आपण एवढं शिकलं पाहिजे. खऱ्या अर्थाने असं म्हटलं जातं की जो इतिहास जाणतो तोच इतिहास घडवतो. नुसता इतिहास जाणून चालत नाही, तर त्या इतिहासातलं जे काही चांगलं आहे ते घेऊन आपण अनुकरण करणं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आचाराचं आणि विचाराचं अनुकरण करणं ही खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे असं मला वाटतं. मी या ठिकाणी छोटेखानी आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा जीवन परिचय आपल्यासमोर ठेवण्याचा छोटेखानी मी प्रयत्न केला. आपण सर्वांनी ऐकून घेतला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. संयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, मला पाचारण केलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि शेवटी जाता जाता आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचं रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप मोठं आपण म्हणतो जगभरामध्ये ज्यांची तुलना कोणासोबतच होऊ शकत नाही असे छत्रपती शिवाजी महाराज आणि कवी कुसुमाग्रजांनी जे महाराष्ट्र गीत लिहिलं, कुसुमाग्रजांनी जे गोविंदाग्रजांनी जे महाराष्ट्र गीत लिहिलं त्यामधल्या ज्या आत्ताच्या काव्यपंक्ती सुरुवातीच्या, भीतीन आम्हा मुळी तुझी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जवाब देती जीवा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. अशा महाराष्ट्रातल्या तमाम मराठी मावळ्यांना अत्यंत स्वाभिमानानं जीवन जगण्याचे एक व्यासपीठ प्राप्त करून देणाऱ्या हिंदवी स्वराज्य संस्थापकाला मी पुनश्च एकदा मानाचा मुजरा करतो. आपण सर्वांनी मला ऐकून घेतला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.